सत्याचा आवाज खोट्याला चोप देणार. आपण पाहत आहात जनशक्ती लाईव्ह न्यूज, निर्भीड बातम्या, निडर पत्रकारिता.
मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियानांतर्गत वळसंग येथे विशेष ग्रामसभा संपन्न. विकसित भारत रोजगार व आजीविका हमी ग्रामीण मिशन व्हीबी ग्राम जी कायदा दोन हजार पंचवीसवर सविस्तर चर्चा. मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियानांतर्गत वळसंग येथे ग्रामपंचायतीच्या वतीने विशेष ग्रामसभेचे आयोजन करण्यात आले. या ग्रामसभेत विकसित भारत रोजगार व आजीविका हमी ग्रामीण मिशन व्हीबी ग्राम जी कायदा दोन हजार पंचवीस याबाबत सविस्तर माहिती देत विविध मुद्द्यांवर सखोल चर्चा करण्यात आली. कार्यक्रमास ग्रामपंचायत सरपंच सौ पूजा रमेश माळी व ग्रामपंचायत अधिकारी पैगंबर नदाफ व कृषी सहाय्यक काळे साहेब यांची प्रमुख उपस्थिती होती. ग्रामस्थांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवत नव्या अधिनियमाबाबत माहिती घेतली. अधिनियमाचा उद्देश. ग्रामसभेच्या प्रस्तावनेत या अधिनियमाचा उद्देश विकसित भारत at the rate two thousand forty seven या राष्ट्रीय दृष्टिकोनाशी सुसंगत असा ग्रामीण विकासाचा मजबूत पाया घालणे असल्याचे स्पष्ट करण्यात आले. या कायद्याअंतर्गत कुशल नसलेल्या हातमजुरीसाठी पुढे येणाऱ्या प्रत्येक ग्रामीण कुटुंबाला दरवर्षी एकशे पंचवीस दिवसांच्या मजुरी रोजगाराची कायदेशीर हमी दिली जाणार आहे. ग्रामीण सक्षमीकरण, सर्वसमावेशक विकास आणि शाश्वत आजीविका निर्माण करणे हा या योजनेचा मुख्य हेतू आहे. ग्रामसभेत चर्चिलेले प्रमुख मुद्दे. व्हीबी ग्राम जी अंतर्गत राबविण्यात येणाऱ्या कामांमध्ये पाणी व्यवस्थापन व जलसुरक्षा, मूलभूत ग्रामीण पायाभूत सुविधा, आजीविका संबंधी कामे तसेच तीव्र हवामान घटनांपासून संरक्षण करणारी कामे यांना प्राधान्य देण्यात येणार असल्याची माहिती देण्यात आली. सर्व कामांची नोंद विकसित भारत राष्ट्रीय ग्रामीण पायाभूत सुविधा संचांतर्गत होणार असल्याने नियोजनात पारदर्शकता राहणार आहे. कामांचे नियोजन थेट ग्रामसभेतच ठरविले जाणार असून ग्रामस्थांचा सहभाग बंधनकारक असेल. ग्रामपंचायतीमार्फत विकसित ग्रामपंचायत योजना तयार करून ती राज्य व राष्ट्रीय पातळीवरील नियोजनाशी संलग्न केली जाणार आहे. प्रत्येक पंचायतची भौगोलिक परिस्थिती, स्थानिक गरजा आणि भविष्यातील शहरीकरण लक्षात घेऊन नियोजन केले जाईल. शेती व मजूर उपलब्धतेचा समतोल. पीक पेरणी व कापणीच्या हंगामात शेतमजुरांची कमतरता भासू नये यासाठी एका आर्थिक वर्षात एकूण साठ दिवसांपर्यंतचा कालावधी अधिसूचित करून त्या काळात या अधिनियमाअंतर्गत कामे न घेण्याचा अधिकार राज्य सरकारांना देण्यात आल्याची माहिती देण्यात आली. निधी अंमलबजावणी व जबाबदारी. ही योजना केंद्र पुरस्कृत असून निधी वाटपाचा नमुना स्पष्ट करण्यात आला. जिल्हा, तालुका व ग्रामपंचायत पातळीवर स्वतंत्र यंत्रणा कार्यरत राहणार आहे. जिल्हा कार्यक्रम समन्वयक, तालुकास्तरीय कार्यक्रम अधिकारी व ग्रामपंचायती यांच्यावर अंमलबजावणीची जबाबदारी असेल. ग्रामसभेमार्फत नियमित सामाजिक लेखापरीक्षण यांनी सोशल ऑडिट करण्यात येणार असल्याने कामांवर नागरिकांचे थेट नियंत्रण राहणार आहे.
मजुरी, बेरोजगारी भत्ता व पारदर्शकता. मजुरी दर केंद्र सरकारकडून निश्चित केले जातील. मजुरी देण्यात विलंब झाल्यास प्रत्येक विलंबित दिवसासाठी भरपाई देण्याची तरतूद आहे. कामाची मागणी करून ही वेळेत काम न मिळाल्यास बेरोजगारी भत्ता आपोआप देय राहणार असल्याने कामगारांचे हक्क अधिक प्रभावीपणे अंमलात येणार आहेत. तसेच बायोमेट्रिक आधार प्रमाणीकरण, तंत्रज्ञानाधारित नियोजन, मोबाईल व डॅशबोर्डवर आधारित देखरेख यामुळे पारदर्शकता व जबाबदारी अधिक बळकट होईल, असेही स्पष्ट करण्यात आले. मनरेगा कामे सुरक्षित. सध्या मनरेगा अंतर्गत सुरू असलेल्या सर्व कामे सुरक्षित राहणार असून नवीन कामे व्हीबी ग्रामजी अधिनियमाअंतर्गत सुरू होतील. त्यामुळे ग्रामीण भागात रोजगाराच्या संधींमध्ये वाढ होणार आहे. जनजागृतीवर भर. या अधिनियमाबाबत जनजागृतीसाठी पॅम्फलेट्स, पोस्टर्स व होर्डिंग्ज लावण्यात येणार असून पंचायत कार्यालयामार्फत अधिकृत माहिती उपलब्ध करून दिली जाणार असल्याचे सांगण्यात आले. ग्रामसभेच्या शेवटी ग्रामस्थांनी या नव्या अधिनियमाचे स्वागत करत ग्रामीण रोजगार, विकास आणि स्वावलंबनासाठी हा कायदा उपयुक्त ठरेल असा विश्वास व्यक्त केला.
महत्त्वाचे म्हणजे विकसित भारत रोजगार व आजीविका हमी मिशन ग्रामीण हे जे अधिनियम दोन हजार पंचवीस हे जे आलेले आहे, हे अधिनियम यापूर्वी आपण महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना जी होती त्या योजनेच्या मध्ये थोडं पूर्वी आपण मजुरांना शंभर दिवसाचा रोजगार केंद्र शासन देत होते, त्यामध्ये आता केंद्र शासनाने एकशे पंचवीस दिवस रोजगार देण्याची हमी दिलेली आहे आणि या योजनेचं नाव आता विकसित भारत रोजगार व आजीविका हमी मिशन असे अधिनियमात सुधारणा करून त्या नावाने आता ही योजना अंम योजनेची अंमलबजावणी आपण करणार आहोत. त्याची जनजागृतीपर आपण इथं आज ग्रामसभा बोलवली होती. या योजनेचा उद्देश आहे भारत दोन हजार सत्तेचाळीस या राष्ट्रीय दृष्टिकोनाशी सुसंगत अशी ग्रामीण विकासाचा प्लॅन करणे, अकुशल शारीरिक काम करण्यास स्वेच्छेने तयार असलेल्या प्रत्येक ग्रामीण कुटुंबातील प्रौढ सदस्यांना प्रत्येक आर्थिक वर्षात एकशे पंचवीस दिवसाची मजुरी देण्याची हमी दिलेली आहे. समृद्ध व सक्षम ग्रामीण भारतासाठी सशक्तीकरण, विकास, अभिसरण व संतृप्ती यांना प्रोत्साहन देणे. सदर अभियानामध्ये विकसित भारताच्या दृष्टिकोनाने सुसंगत व वाढीव उपजीविकाची पण हमी या ठिकाणी आहे. अधिनियमाअंतर्गत जे आपण यापूर्वी रोजगार हमी अंतर्गत जी कामं घेत होते तेच कामं या अभियानमध्ये पूर्ववत चालू राहतील आणि निधी वाटप हा पूर्वीप्रमाणे साठ चाळीस आहे. फक्त अभियानमध्ये या शंभर दिवसाऐवजी एकशे पंचवीस चा बदल होऊन अभियान हे जे विकसित भारत रोजगार हमी.
जनशक्ती लाईव्ह न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.